पाकिस्तानमध्ये क्वेट्टा शहरात पोलिओ केंद्राच्या बाहेर झालेल्या बॉम्बस्फोटात 15 जण ठार. अफगाणिस्तानात पाकिस्तानी दूतावासाबाहेर झालेल्या बॉम्बस्फोटात 2 ठार, 2 जखमी. अफगाणिस्तानातील भारतीय दूतावासावरील हल्ल्यामागे पाकिस्तानचाच हात असल्याचा अफगाणिस्तानचा दावा. अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणात दहशतवादाच्या धोक्यावर भर देण्याचा बराक ओबामा यांचा आग्रह. पाकिस्तान जगातलं सर्वात अस्थिर राष्ट्र. जम्मू काश्मीरमध्ये भाजपा पीडीपी गठबंधन यापुढे चालू राहणार, पीडीपी नेत्या मेहबूबा मुफ्ती यांची ग्वाही. केरळ किनारपट्टीवरील 2 भारतीय मच्छीमारांच्या हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या 2 इटालियन नौसैनिकांपैकी एक नौसैनिक भारतात परतणार नसल्याची इटलीची भूमिका. यंदाच्या खरीप हंगामात तांदळाचं भरघोस उत्पादन. गेल्या वर्षीच्या 157 लाख टनांच्या तुलनेत आतापर्यंत 207 लाख टनांचं संकलन. वर्ष 2017 पर्यंत सर्व लोकसभा मतदारसंघात किमान एक कौशल्य विकास केंद्र स्थापन करणार, केंद्रीय शहर विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांची माहिती. जागतिक बाजारात कच्च्या तेलाची किंमत $31 प्रति बॅरलवर घसरली, 12 वर्षातला निच्चांक. इराणनं अमेरिकेच्या 10 नौसैनिकांना ताब्यात घेतलं, सागरी हद्दभंग केल्याचा इराणचा आरोप. सातारा सैनिक शाळेच्या धर्तीवर चंद्रपूर इथं राज्यातली दुसरी सैनिकी शाळा सुरू होणार, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांची माहिती. मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्पाचं काम तातडीनं मार्गी लावण्याकरता मार्च 2016 मध्ये निविदा प्रक्रिया सुरू करण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. वाहनांची कोंडी टाळण्याकरता दिल्लीत राबवण्यात आलेल्या समविषम वाहन क्रमांक प्रयोगाची मुंबईत आवश्यकता नाही, मुख्यमंत्र्यांची भूमिका. पालघर विधानसभा मतदारसंघात 13 फेब्रुवारी रोजी पोटनिवडणूक, आमदार कृष्णा घोडा यांच्या निधनानं रिक्त झाली होती जागा.
ग्राहकांची फसवणूक टाळण्यासाठी कायद्याची कठोर अंमलबजावणी करणार, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट. दारू पिऊन गाडी चालवल्यामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी मुंबई वाहतूक पोलिसांनी हाती घेतली अल्को बूथ मोहीम. पर्थ इथल्या एकदिवसीय सामन्यामध्ये पंचाच्या निर्णयाचा भारताला फटका बसल्यानंतर DRS पद्धतीचा वापर करण्याच्या मागणीला जोर.